आज आपण युरोपीय वसाहतवाद, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड येथील वसाहतवाद आणि आशिया खंडातील वसाहतवाद याविषयी माहिती या ठिकाणी आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण दुसरे युरोपीय वसाहतवाद, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड या दोन देशातील वसाहतवाद याविषयी आपण माहिती घेऊ. युरोपीय वसाहतवाद ऑस्ट्रेलिया यामध्ये सर्वात पहिले आपण ऑस्ट्रेलियातील वसाहतवाद यावरती कशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो हे थोडक्यात माहिती करून घेऊ. ऑस्ट्रेलियातील वसाहतवाद थोडक्यात टिपा लिहा अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. अठराव्या शतकात इंग्लंडमधून हद्दपार केलेल्या गुन्हेगारांची पहिली वसाहत ऑस्ट्रेलिया खंडात स्थापन झाली. एकोणीसाव्या शतकात ऑस्ट्रेलियातील इतर स्वतंत्र प्रदेशाचे वसाहतीकरण केले. त्याखेरीज टास्मानिया बेट आणि न्यूझीलंडमध्ये वसाहती स्थापन केल्या. एकोणीसशेमध्ये टास्मानिया बेट ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत अंतर्भूत करून स्वयंशासित केले. ऑस्ट्रेलियाचे प्रजासत्ताक राज्य स्थापन करण्यात आले. इंग्लंडच्या राजाने ऑस्ट्रेलियात राजप्रतिनिधी म्हणून गव्हर्नर जनरलची नेमणूक केली व ऑस्ट्रेलियात फक्त युरोपियन नागरिकांचा कांनाच स्थलांतरित म्हणून जाण्याची परवानगी देण्यात आली. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण युरोपीय वसाहतवाद यामध्ये न्यूझीलंड येथील वसाहतवाद याविषयी माहिती घेऊ. तर यावरती प्रश्न कशा प्रकारचा येऊ शकतो हे थोडक्यात आपण पाहू. न्यूझीलंडची वसाहत यामध्ये टिपा लिहा, थोडक्यात टिपा लिहा अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी येऊ शकतो. त्याच प्रकारे न्यूझीलंडमध्ये इंग्लंडने कोणत्या लोककल्याणकारी योजना राबवल्या अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न यावरती या घटकावरती विचारला जाऊ शकतो. एकोणीसशे सातमध्ये न्यूझीलंडला साम्राज्याअंतर्गत स्वयंशासित देशाचा दर्जा दिला. न्यूझीलंडमधील वसाहतींनी लोकशाही पद्धतीचा अवलंब केला. न्यूझीलंडमध्ये सार्वत्रिक मताधिकार, सरकारी मालकीची रेल्वे, व आग व अपघात विमा अशा प्रकारचे वेगवेगळे त्या ठिकाणी आपण पाहतो. त्याचप्रकारे वृद्धांसाठी निवृत्ती वेतन, कामगारांना कामावर जखमी किंवा मृत झाल्यास नुकसान भरपाई या लोककल्याणकारी योजना इंग्लंडने राबवल्या. तर अशा प्रकारे यावरती न्यूझीलंडमध्ये इंग्लंडने कोणत्या कल्याणकारी योजना राबवल्या अशा प्रकारचा जर प्रश्न आला, अशा प्रकारे या ठिकाणी आपण प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. यानंतरचा घटक जो आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहतो युरोपियन वसाहतवाद, युरोपीय वसाहतवाद आशिया, आशिया खंडामध्ये कशा प्रकारे युरोपीय वसाहतवाद निर्माण झाला याविषयी आपण माहिती पाहू. यामधील पहिला घटक आहे म्यानमार. यावरती प्रश्न कशा प्रकारचा येऊ शकतो हे सर्वात पहिले आपण माहिती करून घेऊया. वसाहतींच्या स्वातंत्र्यात लढ्यात म्यानमार आणि भारत यांचा संबंध कोणकोणत्या कारणासाठी आला अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला विचारला जाऊ शकतो. त्याचप्रकारे म्यानमारमधील वसाहतींच्या स्वातंत्र्याची माहिती दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे सविस्तर लिहा अशा प्रकारसुद्धा प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला येऊ शकतो. यामध्ये मुद्दे कशा प्रकारचे येऊ शकतात तर तीन ब्रह्मीयुद्ध याविषयी माहिती विचारली जाऊ शकते. पहिले ब्रह्मीयुद्ध, दुसरे ब्रह्मीयुद्ध आणि तिसरे ब्रह्मीयुद्ध यांच्याविषयी या मुद्द्यांविषयी सविस्तर माहिती आपल्याला विचारल्या जाऊ शकते. तर पहिले ब्रह्मीयुद्ध भारताच्या ईशान्येकडील शेजारील राष्ट्र म्हणजे म्यानमार, पूर्वीचा ब्रह्मदेश होय. म्यानमारमधील नैसर्गिक साधन संपत्ती आणि हक्काची बाजारपेठेची उपलब्धता यामुळे म्यानमारवर कब्जा मिळविणे ब्रिटिशांचे उद्दिष्ट होते. आणि त्यामधूनच आपण पाहतो म्यानमारमधील राज्यकर्त्यांनी एकोणीसव्या शतकात मणिपूर जिंकून आसामवर धडक मारली आणि इंग्रजांच्या दृष्टीने ही धोक्याची घंटी होती. त्यामुळे भारताचा इंग्रज गव्हर्नर लॉर्ड अम्स्टर याने युद्ध पुकारले आणि हे युद्ध दोन वर्ष चालले. ते पहिले ब्रह्मीयुद्ध म्हणून ओळखले जाते. या युद्धात इंग्रज आरमाराने रंगून यांगोन जिंकून घेतले. त्यानंतर इंग्रज आणि म्यानमारचे राज्यकर्ते यांच्यात तह झाला आणि या तहाने इंग्रजांनी मणिपूर म्यानमारकडून परत घेतले. तसेच म्यानमारचा किनारी प्रदेश, तेथील जंगले व खनिज संपत्ती इंग्रजांच्या ताब्यात आली.
इंग्रजांनी युद्ध नुकसान भरपाई म्हणून मोठी रक्कम वसूल केली व ब्रह्मदेशाची तत्कालीन राजधानी आवा येथे इंग्रज रेसिडेंटी त्या ठिकाणी रेसिडेंट नेमलेला आहे. अशा प्रकारे पहिले ब्रह्मयुद्ध या ठिकाणी झाले. दुसरे ब्रह्मयुद्ध दुसरे ब्रह्मयुद्ध लॉर्ड डलहौसीच्या काळामध्ये लढले गेले. म्यानमारमध्ये राहणाऱ्या दोन इंग्रज नागरिकांना म्यानमारच्या प्रशासनाने दंड ठोकावला. त्यामुळे डलहौसीला म्यानमारमध्ये हस्तक्षेप करण्यास निमित्त झाले आणि डलहौसीने जॉर्ज लेंबर्ट या अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली फौजा पाठवून युद्ध पुकारले. इंग्रजांनी या युद्धात ब्रह्मी सैन्याचा पराभव करून रंगून, यांगोन, पेगू, बेंगो, प्रोम ही ठिकाणे इंग्रजांनी जिंकून घेतली. यातील पेगूचा प्रदेश इंग्रजांनी त्यांच्या साम्राज्यात विलीन करून घेतला. या विजयाने इंग्रजांचा म्यानमारच्या किनारपट्टीवरील प्रभाव वाढला. म्यानमार विरुद्धच्या या लढाईत इंग्रज सैन्यात भारतीय सैन्याचा समावेश होता. शिवाय इंग्रजांनी या युद्धाच्या खर्चाचा भर भारतीयांवर टाकलेला आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, दुसरे ब्रह्मी युद्ध झालेले आहे. तिसरे ब्रह्मी युद्ध यावरती सुद्धा वेगळ्या प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी येऊ शकतो. विधाने सहकारण स्पष्ट करा. गव्हर्नर लॉर्ड डफरीन याने म्यानमारशी लढण्यासाठी सैन्य पाठविले, अशा प्रकारचा सुद्धा यावरती प्रश्न येऊ शकतो. तिसरे ब्रह्मी युद्ध, म्यानमारचा ब्रह्मी सरकारचा फ्रान्सशी वाढत चाललेला संपर्क हे या तिसऱ्या युद्धाचे कारण होते. फ्रेंचांनी व्हिएतनाम, इंडोचायनामध्ये स्वतःचे प्रभावक्षेत्र निर्माण केले होते. इंग्रजांना या संभाव्य धोक्याची कल्पना होती. म्यानमारचा राजा थिबा याने इटली व जर्मनी या प्रदेशाशी व्यापारी करार करण्याचे प्रयत्न केले होते. तसेच फ्रान्सशी व्यापारी करार केला. अशातच थिबा राजाने Bombay Burma train trading corporation या ब्रिटिश व्यापारी कंपनीला दंड ठोठावला. यामुळे गव्हर्नर लॉर्ड डफरीन याने म्यानमारशी लढण्यासाठी सैन्य पाठविले. या युद्धात इंग्रजांनी मंडळे हे शहरही जिंकले. थिबा राजा इंग्रजांना शरण आला आणि उत्तर म्यानमारचा प्रदेश इंग्रज साम्राज्यात भाग बनला. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने इंग्रजांनी म्यानमार भारतापासून वेगळे केले आणि पुढे भारतीय स्वातंत्र्य लढ्यापासून प्रेरणा घेऊन जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला म्यानमार स्वतंत्र झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, युरोपीय वसाहतवाद युरोपीय वसाहतवाद आशिया म्या आशिया म्यानमार यामध्ये ही जी माहिती आहे थिबा राजाचा राजवाडा रत्नागिरी, ही माहिती जरी दोन हजार वीस एकवीस या वर्षापुरती आपल्याला वार्षिक परीक्षेला येणार नाही, परंतु अंतर्गत मूल्यमापनासाठी यावरती प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर रत्नागिरीतील थिबा राजाचा राजवाडा यावरती प्रश्न, इंग्रजांनी राजा थिबा राजाला रत्नागिरी येथे नजरकैदेत ठेवले अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी सकारण सांगा अशा प्रकारचा प्रश्न त्यावरती विचारला जाऊ शकतो. तर इंग्रजांनी ब्रह्मदेश जिंकल्यानंतर तेथील राजा थिबा याला कैद केले. त्याने भविष्यात पुन्हा उठाव करू नये आणि त्याचा जनतेशी काही संबंध राहू नये म्हणून ब्रिटिशांनी त्याला भारतात महाराष्ट्रातील रत्नागिरीच्या परिसरात आणले. राजाला नजरकैदेत ठेवण्यासाठी रत्नागिरीत प्रशस्त तीन मजली राजवाडा उभारला. राजवाड्याच्या तळमजल्यावर संगमरवरी फरशीचे सभागृह आहे. छताला सुंदर नक्षीकाम केलेल्या लाकडी पट्ट्या लावल्या आहेत. अर्धवर्तुळाकार खिडक्यांना इटालियन काचा लावल्या आहेत. या राजवाड्याच्या परिसरात थिबा राजाने ब्रह्मदेशातून आणलेली गौतम बुद्धाची मूर्ती आहे. दिल्लीचा मोगल बादशाह बहादूरशाह जाफर याने अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतल्यामुळे इंग्रजांनी त्याला ब्रह्मदेशातील यांगोन येथे ठेवले व तेथे त्याचा मृत्यू झाला. रत्नागिरी जिल जिल्ह्यात जन्मलेल्या लोकमान्य टिळकांना राष्ट्रीय चळवळीपासून दूर ठेवण्यासाठी इंग्रजांनी ब्रह्मदेशातील मंडालेच्या तुरुंगात सहा वर्षे ठेवले होते. तेथेच टिळकांनी गीतारहस्य ग्रंथाची रचना केली होती. पुढे इंग्रजांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांनाही मंडालेच्या तुरुंगात ठेवले होते. विद्यार्थी मित्रांनो, युरोपीय वसाहतवाद युरोपीय वसाहतवाद आशिया यावरती आपल्याला यानंतरच्या जे मुद्दे पाहायचे आहेत, नेपाळ, सिक्कीम, भूतान, तिबेट यावरती कशा प्रकारे प्रश्न विचारला जाऊ शकतो हे थोडक्यात आपण माहिती करून घेऊ. सुरुवातीला दिलेल्या मुद्द्याच्या आधारे सविस्तर उत्तरे लिहा. वसाहतींच्या स्वातंत्र्याची माहिती दिलेल्या मुद्द्याच्या आधारे लिहा अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी येऊ शकतो. मुद्दे नेपाळ, सिक्कीम, भूटान, तिबेट किंवा इंग्रजांचा अंमल असणाऱ्या वसाहतींच्या स्वातंत्र्याची माहिती दिलेल्या मुद्द्याच्या आधारे सविस्तर लिहा अशा प्रकारचे येऊ शकतात. आणि मुद्दे नेपाळ, सिक्कीम, भूटान, तिबेट अशा प्रकारचे मुद्दे विचारले जाऊ शकतात. तर याविषयी आपण सुरुवातीला नेपाळ नेपाळ हे हिमालयाच्या कुशीत वसलेले छोटे राष्ट्र. इंग्रजांनी नेपाळमध्ये आपले राजकीय प्रतिनिधी नेपाळमध्ये पाठविले, पण ब्रिटिशांना नेपाळकडून फारसा प्रतिसाद मिळाला नाही. यातून इंग्लंड विरुद्ध नेपाळ अशी दोन युद्ध झाली. नेपाळवर इंग्रजांनी आक्रमण केले. नेपाळी सैन्याने इंग्रजांना जेरीस आणले. मात्र अठराशे सोळामध्ये इंग्रजांनी नेपाळचा मकानपूर येथे पराभव केला. त्यानंतर झालेल्या तहानुसार इंग्रजांनी तराई, कुमाऊ, गढवाल हे प्रदेश ताब्यात घेतले व काठमांडू येथे इंग्रज रेसिडेंट नेमला. एकोणीसशे तेवीसमध्ये इंग्रजांनी नेपाळच्या सार्वभौमत्वाला मान्यता दिली. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण युरोपीय वसाहतवाद आशिया खंड यामध्ये सिक्कीम भारताच्या आसपासचा प्रदेश आपल्या वर्चस्वाखाली आणणे हे ब्रिटिशांचे उद्दिष्ट होते. भारताच्या उत्तर सीमेवर भूटान, बंगाल, नेपाळ आणि तिबेट या प्रदेशांनी वेढलेले सिक्कीम हे एक छोटे राज्य होते. अठराशे पंधरामध्ये सिक्कीमच्या राजाने दार्जिलिंग भोवतालचा प्रदेश ब्रिटिशांकडे सुपूर्द केला. त्या बदल्यात राजाला ब्रिटिशांकडून वार्षिक तनखा सुरू झाला. पुढे लॉर्ड डलहौसीने सैन्य पाठवून सिक्कीमचा आणखी दोन प्रदेशात वरती ताब्यात घेतले. त्यामुळे सिक्कीम इंग्रज व्यापाऱ्यांसाठी खुले झाले. यामुळे भारत तिबेट सीमेवरील व्यापारावरील जकातीचे अधिकार इंग्रजांना मिळाले. अठराशे शहाऐंशीमध्ये तिबेटी लोकांनी सिक्कीमवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करताच इंग्रजांनीही लोकांवर कारवाई केली. अठराशे नव्वदमध्ये ब्रिटिश चीन तहानुसार सिक्कीम इंग्रजांचे संरक्षित राष्ट्र असल्याचे मान्य करण्यात आले. इंग्रजांनी सिक्कीमला मध्यगत राष्ट्र बफर झोन या ठिकाणी बफर झोन म्हणून त्या ठिकाणी जाहीर केले.
त्यांचे अंतर्गत प्रशासन व परराष्ट्र धोरण ताब्यात घेतले, परंतु सिक्कीमचा दर्जा मात्र एक स्वतंत्र राज्य म्हणून राहील अशा प्रकारचे त्या ठिकाणी सांगण्यात आले. इसवी सन एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये भारतीय संघराज्यात सिक्कीम हे सामील पुढे झालेले आपल्याला दिसून येते आणि भारतीय संघराज्याचा दर्जा, संघराज्यात घटक राज्याचा दर्जा एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये सिक्कीमच्या जनतेने भारतीय संघराज्यात सामील होण्याच्या बाजूने मतदान केले आणि त्यानुसार सिक्कीमला भारतीय संघराज्यात घटक राज्याचा दर्जा मिळालेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, युरोपीय वसाहतवाद, युरोपीय वसाहतवाद आशिया, भूटान भारताच्या उत्तर सीमा भागात आणि सिक्कीमच्या पूर्वेला भूटान हा देश आहे. भूतानचे भौगोलिक महत्त्व लक्षात घेऊन वॉरन हेस्टिंगने भूतानशी मैत्री संबंध प्रस्थापित केले. त्यामुळे बंगाल ते तिबेट हा भूटानच्या प्रदेशातून जाणारा व्यापारी मार्ग खुला झाला. अठराशे एक्केचाळीसमध्ये ॲश्ले एडन याने भूटान विरुद्ध आक्रमक पवित्रा घेतला. अठराशे पासष्टमध्ये भूटान इंग्रज युद्ध झाले. त्यानंतर झालेल्या तहानुसार भूटानने जिंकलेला प्रदेश ब्रिटिशांच्या हवाली करणे, त्या मोबदल्यात ब्रिटिशांनी भूटानच्या राजाला वार्षिक तनखा देणे हे ठरविले गेले. एकोणीसशे दहाच्या तहानुसार भूटानच्या राजाने संरक्षण व परराष्ट्र धोरणाचे अधिकार इंग्रजांना दिले व इंग्रजांनी भूटानच्या अंतर्गत कारभारात ढवळाढवळ न करण्याचे मान्य केले. आठ ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारत व भूटान यांच्यात झालेल्या करारानुसार भूटानचे परराष्ट्र धोरण व संरक्षण संबंधीचे धोरण यात भारतीयांची भूमिका सल्लागार राष्ट्राची आहे. अशा प्रकारे या यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण युरोपीय वसाहतवाद, आशिया, तिबेट. तिबेटचा प्रदेश दलाई लामाच्या प्रभावाखाली होता. रशियाला अटकाव करणे आणि स्वतःचा व्यापार वाढविणे यासाठी तिबेटच्या प्रदेशावर इंग्रजांची नजर होती. लॉर्ड कर्झनच्या काळात इंग्रजांच्या फौजा तिबेटची राजधानी ल्हासापर्यंत पोहोचल्या. एकोणीसशे सातमध्ये इंग्लंड, रशिया यांच्यात झालेल्या करारानुसार तिबेटमधील चीनच्या वर्चस्वाला तत्वतः मान्यता देण्यात आली. त्यामुळे चीनला पुढील काळात तिबेटवर वर्चस्व प्रस्थापित करण्यात वाव मिळालेला आहे. तर अशा प्रकारे युरोपीय वसाहतवाद हा आशिया खंडामध्ये विविध भागामध्ये या ठिकाणी आपल्याला आढळून येतो.